राज्याचे मंत्री सुरेश धस होते इथं, आबू शेठ होते जिल्हा परिषदचे अध्यक्ष आणि संदीप क्षीरसागर जिल्हा परिषदचे शिक्षण सभापती होते. त्या काळामध्ये ही सगळी भरती इथं सगळे समावेशनाचं काम केलं यांनी आणि ते फुकट नाही झालं. त्या काळामध्ये प्रत्येक जणाचे 3 लाख रुपये घेतले गेले. 1300 लोकांचे 3 लाख रुपये म्हणजे जवळपास 39 कोटी रुपयाचा घोळ.
बीडमध्ये काय नेमका बिंदू नामावलीचा घोटाळा आहे आणि कशा पद्धतीने आणि तुमचा काय आक्षेप आहे, काय नेमके आरोप आहे?
14 वर्षानंतर बीड जिल्हा परिषदेमध्ये बिंदू नामावलीचा प्रश्न उद्भवला आहे. ज्यावेळी आंतरजिल्हा बदल्या चालू होत्या त्यावेळी त्या काळामध्ये 14मध्ये ज्यावेळी सगळे शिक्षकांनी मागणी केली बीड जिल्ह्यामध्ये आम्हाला यायचं आहे परत सगळ्या वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामधून, त्यावेळी राज्याचे मंत्री सुरेश धस होते इथं, आबू शेठ होते जिल्हा परिषदचे अध्यक्ष आणि संदीप क्षीरसागर जिल्हा परिषदचे शिक्षण सभापती होते. त्या काळामध्ये ही सगळी भरती इथं सगळे समावेशनाचं काम केलं यांनी आणि ते फुकट नाही झालं. त्या काळामध्ये प्रत्येक जणाचे 3 लाख रुपये घेतले गेले. 1300 लोकांचे 3 लाख रुपये म्हणजे जवळपास 39 कोटी रुपयाचा घोळ त्या माध्यमातून झाला त्यावेळी 2014मध्ये. आणि 2014पासून ते 2024पर्यंत आजपर्यंत बिंदू नामावलीचा विषय कुठंच निघाला नाही आणि तो आज निघाला. म्हणजे जाती जातीमध्ये ते निर्माण करायची आणि एक वेगळा विषय घ्यायचा अशा प्रकारचं वातावरण बीडमध्ये निर्माण झालं. अरे पण ज्यावेळी आणले तुम्हीच आणले, तुम्हीच घेतले आणि आज तुम्ही बिंदू नामावलीचा विषय घेत असताना राज्याच्या उपमुख्यमंत्र्याची तुम्ही दिशाभूल करताय, राज्याच्या मुख्यमंत्र्याची दिशाभूल करताय. या माध्यमातून आम्ही मंगळवारी शिक्षकाचं एक शिष्टमंडळ घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्याला भेटणार आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादाला भेटणार आहेत, शिंदे साहेबाला भेटणार आहेत, OBC VJNTचे मंत्री अतुल सावे साहेबाला भेटणार आहेत आणि ग्रामविकास मंत्र्याला पण भेटणार आहेत. हे सगळे शिक्षक घेऊन शिष्टमंडळ जाऊन आमची व्यथा मांडणार आहेत. आम्ही आलो आहे, आम्ही त्यांच्याचमुळं आलो आहे आणि आम्ही आता जाणार कुठं? त्याच्यामुळं हा प्रकार कुठंतरी थांबला पाहिजे. ज्यावेळी 1300 शिक्षक या म्हणजे 2014मध्ये आले त्यातले फक्त 179 शिक्षक वंजारी आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.